Digital media आपले स्वागत आहे.
आपण जे भोकर विधानसभेमध्ये जे वह्या वाटप असेल किंवा सांत्वनपर भेटी असेल, हे करते वेळेस आपल्याला काही अडीअडचणी वगैरे काही येत आहेत का किंवा काही लोकांचा प्रतिसाद मिळत आहे का?
बघूया अर्धापूर शहरातून दादाराव पाटील लागे यांनी उमेदवारी मिळाल्यास आमदार झाल्यानंतर पत्रकारांचे, शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचे आपल्या भाषणातून बोलताना म्हणाले आहे. आमच्या चॅनलवर पुढे बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब व बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका.
नाही, आपण भोकर मतदारसंघामध्ये जवळपास आपण 1.5 महिने झाला वयाचा वाटप चालू आहे विद्यार्थी पहिली ते आपण पाचवीपर्यंत ठेवलं होतं, पण वरचे विद्यार्थी थोडे नाराज होऊ लागल्यामुळं आपण पहिली ते दहावीपर्यंत वया वाटप करत होता.
नांदेड, महाराष्ट्र.
पण 1.5 महिन्यामध्ये जवळपास म्हणजे कुठं अडचण झाली, प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे हे झालं, प्रत्येक शाळेमध्ये गेल्याच्या नंतर वया वाटप करते वेळेस म्हणजे एकदम गाववाल्याचं म्हणा, विद्यार्थ्याचं म्हणा, पूर्ण सहकार्य चांगलं राहिलं. पण असे हे 2 दिवसामध्ये कालपासून कुठेतरी वरून दबाव लागलाय. ज्या शाळेवर असेल वाटप करते वेळेस तिथला मुख्याध्यापक म्हणते आमच्याकडे वरून मॅसेज आलाय आणि वया वाटप करू नका. हो, मॅसेज कोणाचा आलाय? बीओचा. म्हणजे बीओला बोलायचं बीओमध्ये ईओचा आलाय. काय काय प्रकार हे आता कुठेतरी म्हणजे काहीतरी त्यांना भीती निर्माण झाल्यामुळं हे प्रकार चालू आहे.
जेव्हापासून आपण गेल्या 1.5 महिन्यापासून जे कार्यक्रम चालू केलेले आहे तेव्हापासून वैयक्तिक लेवलला तुम्हाला काही अडीअडचणी येत आहेत असं चर्चा आहे, याच्यामध्ये किती सत्यता आहे?
ज्यावेळेस मी राजकारणामध्ये यायचा निर्णय झाला, माझं मंत्री महोदयाला सांगून रजिस्ट्रेशन जे होतं कॉन्ट्रॅक्टरशिपचं ते रद्द करायला होतं. दुसऱ्या वेळी रेतीचा प्रकार 4 वर्षापूर्वी मला दंड लागला होता 5 कोटी रुपये. ते आज महाराष्ट्रामध्ये अशी तर हजारो प्रकरण आहे, ज्याला दंड लागला ते कुठेच भरायचं. पण हे प्रकरण सुद्धा मला मी जिल्हाधिकाऱ्याला सांगून ते यांच्याकडून ताबडतोब वसूल करा म्हणून जिल्हाधिकाऱ्याला सांगून पैकी आहे ना PWDला पत्र देऊन माझे जवळपास म्हणजे 9 कोटी रुपयाचे पेमेंट रोखले. त्याच्यानंतर तिसरी हे पेमेंट रोखवल्याच्या नंतर बी हे बाबा सक्रिय आहे राजकारणामध्ये हे आलाय. त्याच्यानंतर वन विभागाची जमीन नसून माझं क्रशर तिथं 12 वर्षापासून आहे. 12 वर्ष झाले तिथं माझा कॅम्प आहे सिद्धगिरीला. 12 वर्ष कॅम्प असून आतापर्यंत तिथं धान नाही. पण या राजकारणामध्ये येण्याचा निर्णय झाला की वन विभागाच्या अधिकाऱ्याला दबाव टाकून माझ्या क्रशरवर तिथं धान टाकायला लावले आणि माझे जवळपास 20 कोटीचे वाहनं जप्त केले. ह्या 1.5 महिन्यामध्ये, 1-1.5 महिन्यामध्ये ही तिसरी मोठी कारवाई झाली. आणि आता कुठंतरी असं करून बी दमणार चाललंय. विद्यार्थ्याला जे वया वाटप चालू आहे ते शाळेमध्ये विद्यार्थ्यापर्यंत वया जाऊ नये म्हणून आज त्यानं शिवला बिवला कोणाला तर सांगून तिथं मुख्याध्यापकाला बाबा वया शाळेमध्ये वाटप करू नका, हा बी प्रकार चालू आहे.
ज्या पद्धतीने त्यांना मराठा आंदोलकांचा सामना करावा लागत आहे त्या पद्धतीने आतापर्यंत तुम्हाला असा एखादा कुठला अनुभव आलेला आहे की तुम्ही एखाद्या गावात गेलात आणि मराठा आंदोलक किंवा ओबीसी बांधव यांनी तुम्हाला विरोध केलेला आहे?
आम्ही ज्या गावामध्ये जात मराठा बांधव असू द्या की ओबीसी बांधव असू द्या, आमचं प्रत्येक गावामध्ये लोक स्वागत करत बाबा कुठंतरी घराणेशाही बंद होईल आणि तुम्ही कॅन्डिडेट म्हणजे तुमच्या राजकारणाची घराणेशाही नाही, आमचं प्रत्येक जागी स्वागत होईल आणि कुठे आपला विरोध होतो.
मामा, विरोधी पक्षवाले म्हणतात ढगे मामा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून यावर्षी वया वाटायले. दरवर्षी तुम्ही वया वाटणार का?
आता विरोधक काय म्हणतात त्याचा विषय नाही, काही नाही दप्तर वाटते त्यावेळेस काय ठेवलं होतं. बरं, विरोधक हे म्हणतात, माझं पाठीमागचं कार्य बघा ना तुम्ही. मी काही विलक्षणमध्ये तर नव्हतो, 1.5 महिना झालं राजकारणामध्ये येऊन. त्याच्या अगोदर मी एक समाज सुधारक प्रबोधन काम होते, त्या महाराजाला बोलोरो गाडी भेट दिली, विधवा बायाला 11-11 हजार रुपये देऊन 40 बायाचा सत्कार केला. त्याच्यानंतर 240 विधवा बायाला 5,000 रुपये आणि 1800 रुपयाची साडी देऊन सत्कार केला. पुन्हा प्रत्येका माझ्या एरियामध्ये विचारा तुम्ही, शिदगिरीला एक अचानक वारलं होतं, त्यांच्या 2 मुली होत्या, 50,000 रुपये मदत केली आणि त्यांना घर बांधून दिलं बंजारा समाजाच्याला. प्रत्येक तांड्यामध्ये जिथे जिथं काही स्टाईल्स असेल जे आहे ते दरवर्षी दान करतो. आता हे विरोधक काय बोलायचे बोलतील, त्याच्याकडे कोण लक्ष द्या.
आपल्याकडे अशा कोणत्या शाळा आहेत तालुक्यातल्या अर्धापूरमधल्या की त्या ठिकाणी तुम्हाला अर्धापूर किंवा वाटून असं जास्त तर
नाही नाही, हे फक्त अर्धापूर तालुक्यामध्ये परवाला वाटप झालं, कालचा परवा, कालपासून हे सुरुवात झाली. मुदखेड आणि भोकर, काल मुदखेडला वाटप झाले, 1-2 जागी विरोध झाला म्हणजे मुख्याध्यापकाचा, पुन्हा ते दिल्यात येतं. आज भोकरलाही तसाच विरोध,
नाही, आपल्या जिल्ह्यात.
अर्धापूरमध्ये कुठं अजून विरोध झाला.
मामा, तुम्ही बोलता वेळेस म्हणले की भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षातून अशोकराव बीजेपी मध्ये गेल्यानंतर तुम्ही निवडणूक लढिता की काय घराणेशाहीला या ठिकाणी उमेदवारी देऊ नये यासाठी?
आता काँग्रेस पक्षानं एवढं त्या घराण्यावर प्रेम केलं, त्यांच्या वडिलांना सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री केले, त्यांना मुख्यमंत्री केलं. एक तर हे ना काँग्रेस सोडायला पाहिजे, काँग्रेसमध्येच राहील. आणि काँग्रेसमध्ये जरी असते आणि त्यानं मुलीला समोर केलं असतं तर बिलकुल मी विरोधामध्ये जाणार नाही, त्याच्यामध्ये काही वाद नाही. कुठंतरी घराण्याशाही संपून एक सर्वसाधारण ह्याला जनतेला, सर्वसाधारण कार्यकर्त्याला कुठेतरी चान्स मिळाला.
आपण भोकर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवितात, या मागचा उद्देश काय आहे नेमका?
तर भोकर मतदारसंघामध्ये आपण आतापर्यंत बघा, आज आपल्या इथं अर्धापूर तालुक्याचा विषय घेतला तर आपल्या इथं किती केळीचं उत्पन्न होत गेलं. आज आपली केळी दिल्लीला जायची, आज कुठं कुठं आपली केळी जाते. आज आपली केळी पुण्या केळीचं उत्पन्न किती आपलं कमी झालेलं आहे एक लक्षात घ्या तुम्ही. इथं जर प्रोजेक्ट काही उभारणी केली असती केळीची निर्मिती करण्यासाठी तर एक उद्योग चालना मिळाली असती. भोकरमध्ये तसं, भोकरमध्ये एवढे म्हणजे शेतकरी आहेत की त्यांना पाण्याची सुविधा नाही. हे सुद्धा त्यानं हे आपलं भुशी भुशी लिफ्ट करून जर भोकर तालुक्याला पाणी दिलं हे शेतकरी सुधारला असता. मुदखेडमध्ये तसंच आहे, कुठं म्हणजे MIDC नाही, काहीच नाही. हे कुठं तरी हे विरोध बाबा हे ना प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं की ते गोड बोलायत पुन्हा काही कार्य करणार तरी म्हणून कुठंतरी आपल्या हातानं करायची इच्छा आहे म्हणून या दृष्टिकोनातून आपण निवडणूक लढतोय.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे दोन वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि कदाचित तुम्हाला काँग्रेसने उमेदवारी निश्चित केली तर खरंच जनतेसमोर तुम्ही काय गॅरंटी म्हणून जाणार आणि काय मतदान कसं मागणार तुम्ही की अशोकराव चव्हाणच्या संदर्भात?
आता काँग्रेस पक्ष जे आपल्याला वचननामा जाहीरनामा करतो त्यांचा मुद्दा तो काँग्रेस पक्ष ठरवणार आणि माझा जे फक्त.